जालन्यातील धनगर समाजाच्या भव्य मोर्चानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतल्याचं पाहायला मिळालंय धनगर समाजाला एस टी प्रवर्गामधून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आज जालन्यात धनगर समाजानं भव्य मोर्चा काढलाय या मोर्चाच्या माध्यमातून धनगर समाजानं लवकर धनगर समाजाला एस टी प्रवर्गामधून आरक्षण लागू करावं अशी मागणीही केली आहे या मोर्चाचे टॉप अँगल वरून घेतलेले हे दृश्य खास आपल्या प्रेक्षकांसाठी आहे दरम्यान या मोर्चातील गर्दीचा सुद्धा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी आपण पाहूया धनगर समाजाला एस आरक्षणाची प्रवर्तन करण्यात यावी या मागणीसाठी धनगर समाजाने भव्य मोर्चा काढलाय मी जालना आपल्याला या मोर्चाची शकतो या ठिकाणी प्रचंड पब्लिक जमा झालेली आहे आणि या ठिकाणी उपोषण करते दीपक बोराडे यांची जी सभा आहे विशाला सभा ती पार पडत आहे आपण जर पाहायला गेलं तर धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाज वारंवार मागणी करत आहे मात्र अद्याप पर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाचा त्यामुळे धनगर समाज आता पाहायला आक्रमण आहे त्याच पार्श्वभूमीवर जालना शहरामध्ये धनगर समाजाने प्रचंड असा मोर्चा काढला आहे आणि आता या मोर्चाची दृश्य आपल्याला मिळत आहे प्रचंड पब्लिक या ठिकाणी जमा झालेली आहे आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून आता पुढचं आंदोलन कसं असणार आहे याचा याची जी माहिती माहिती आहे ती उपोषण करते दीपक बोराडे जी आहेत ते समाजाला त्यांना पाहायला मिळत आहे गौरव साळी डुडारी न्यूज जालना